हो हो कबूतर कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, पहले प्यार की पहली चिट्ठी मेरे साजन को दे आ, कबूतर जा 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 कबूतर जा. बायको लाटणं फेकून मारेल, आता कुठली रे तुझी साजन. भले तुम्ही किती मोठे रायडर असाल, अशा रस्त्याला चुकूनही रिस्क घ्यायची नाही. आणि मोस्टली तर जेव्हा डबल सीट असेल, हे बघा ही अशी आहे ना, जातच राहते जातच राहते जातच राहते, ती अशी थांबत नाही लवकर. असा जो चिखलाचा रस्ता आहे ना, याच्यात गाडी सांभाळून चालवायची आहे तुम्हाला, कारण कच करून ब्रेक जर दाबलात तर हमखास हमखास स्लिप होण्याची शक्यता आहे. आणि गाडी ही वीस पंचवीस तीस तुमच्या कंट्रोलमध्येच चालवा, भले तुम्ही किती मोठे रायडर असाल.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर नमस्कार, सुप्रभात मंडळी. तर आज आहे रविवार आणि जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आपली मी अरेंज करणार आहे आपली चौथी Subscriber Ride आणि त्यासाठी थोडंसं रुस्तमला रेडी करायचं आहे, कारण रुस्तममध्ये येतो आहे नवीन प्रॉब्लेम. आणि तुम्ही म्हणाल की प्रत्येक वेळेस तू सर्व्हिसिंग करतो, तर आता हा कोणता नवीन प्रॉब्लेम आहे? तर हा प्रॉब्लेम आहे बी एस सिक्स गाड्यांमध्ये ना ई सी एम एक सिस्टम असते, कम्प्युटराइज सिस्टम. तर आपल्याला सॉफ्टवेअर अपडेट करायचं आहे, म्हणजे सॉफ्टवेअर करायचं आहे या गाडीचा. आणि प्रॉब्लेम काय तर तो मी दाखवतो. तर जर तुमच्याकडे बर्गमॅन असेल, कोणतीही बी एस सिक्स गाडी असेल आणि जर इंजिनमध्ये हा प्रॉब्लेम येत असेल तर नक्की एकदा सॉफ्टवेअर अपडेट करून घ्या. तर आजूबाजूला थोडीशी घाण आहे, ते इग्नोर करा. तर आता मी तुम्हाला दाखवतो. तर आता ही ऑन केल्यानंतर ना इथे बघा ही इंजिन लाईट आहे. तर आता गाडी ऑन करतो मी. आता ही नॉर्मल फायरिंग जी आहे ना ही हळूहळू वाढते आणि एकदम Engine Fast झालेलं आहे हिचं. Engine Fast झालं आहे. आणि जेव्हा डबल स्टँडवर टाकाल तर इथे सुद्धा चार पाच आपोआप दहाच्या स्पीडनी चालते. हा Engine Fastचा प्रॉब्लेम आलेला आहे आणि त्याच्यासाठी जे आपल्या बाबूभाई सर्व्हिसिंग मेकॅनिक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांनीच त्यांच्या ओळखी थ्रू सर्व्हिस सेंटरमध्ये बोलणं करून घेतलेलं आहे. आणि आता मी चाललो आहे कांदिवली चारकोपच्या सर्व्हिस सेंटरमध्ये, तर तिथे जाऊन आपल्याला याचं ई सी एम सॉफ्टवेअर जे आहे ते अपडेट करायचं आहे आणि मोटो ब्लॉगिंगमध्ये सांगतो की नक्की काय प्रॉब्लेम येतो आहे. चला. तर आताच पाऊस पडला, त्याच्यामुळे सीट जराशी ओली आहे, तर रेनकोटची पॅन्ट टाकली आपण खाली. दरवेळी मी एक प्लॅस्टिक टाकतो, परंतु आता पावसाची सुरुवात आहे.
तर अशी सगळी घाणेरडी वस्ती आहे माझ्या आजूबाजूला, त्याच्यामुळे मी सुरुवातीचे जास्त व्लॉग टाकत नाही. तर आज पाहून घ्या. आणि हा जो फुटरेस्ट लावला आहे ना, मी प्रत्येक वेळेस याचा वापर नाही करत, जेव्हा गरज असेल तेव्हाच वापरतो. कारण प्रत्येक गोष्टीचे जसे फायदे तोटे असतात ना, तशा फुटरेस्टचे सुद्धा आहेत. त्यामुळे मी फक्त जो आपल्याला फायदा झाला त्या हिशोबानेच विचार करतो. कारण कधी ट्रॅफिकमध्ये हा लागू सुद्धा शकतो पायाला, हे सुद्धा सांगतो तुम्हाला. ट्रॅफिकमध्ये नाही तर इनकेस तुम्हाला सवय नसते तेव्हा पायाला अडचण सुद्धा होऊ शकते. फक्त लॉंग राईडसाठी मी हे लावलेलं आहे आणि नॉर्मली सिटीमध्ये मी हे बंद करून ठेवतो आणि जेव्हा आपल्याला वाटतं की जरा आरामात चालवायचे तेव्हा आपण यूज करतो. हो हो कबूतर कबूतर जा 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 कबूतर जा जा जा, पहले प्यार की पहली चिट्ठी, ओ ओ ओ ओ थांबलास. पहले प्यार की पहली चिट्ठी मेरे साजन को दे आ, कबूतर जा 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 कबूतर जा. बायको लाटणं फेकून मारेल, आता कुठली रे तुझी साजन. झालं अ, ओ, झालं गेलं ते सगळं <laughs> गंगेला मिळालं. <laughs> हा तर मंडळी आता तुम्हाला सांगतो सर्व्हिसिंगबद्दल. तर आता जेवढ्या सुद्धा सर्व्हिसिंग झाल्या ना, प्रत्येक सर्व्हिसिंगमध्ये काही ना काही नवीन पॉईंटच आलेला आहे, अ, कोणतीही गोष्ट रिपीट नाही झालेली आहे. तर जेव्हा जेव्हा तर जेव्हा केव्हा तुम्ही मी दिलेल्या सर्व्हिस मेकॅनिककडे याल मालाडमध्ये, पहिल्या ना काय सर्व्हिस करून घ्यायची ती स्वतः समजून घ्या. कारण कसं होतं, काम झाल्यानंतर कधी मन नाराजसुद्धा होतं आणि ते माझंसुद्धा बऱ्याच वेळा झालेलं आहे. असं नाही की ह्याच्याकडे सुद्धा मन नाराज होतं, मग का होतं ती गोष्ट ती समजून घ्यायची असं. कारण हे मशीन आहे, एकदा उघडलं ना, एकदा दोन तीन वेळा उघडलं की याची बॉडीसुद्धा खडखड खडखड वाजायला लागते. आता याची बॉडीसुद्धा वाजते खड्ड्या बिड्ड्यामध्ये जेव्हा जातो. सुरुवातीला वर्षभर दीड वर्ष काहीच नाही, एकदम स्मूथ. त्याच्यानंतर जसं जसं किलोमीटर वाढतात, जसं जसं हृदयाचं म्हातारं होतं ना, तसे तसे नवनवीन काय नाही काय काय नाही काय मेंटेनन्ससाठी तुमच्यासमोर प्रश्न उभे राहणार.
तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या गाडीत, आपल्या स्कूटरमध्ये, बाईकमध्ये काय करून घ्यायचं आहे ते समजून घ्या. आणि असा जो चिखलाचा रस्ता आहे ना, याच्यात गाडी सांभाळून चालवायची आहे तुम्हाला, कारण कच करून ब्रेक जर दाबलात तर हमखास हमखास स्लिप होण्याची शक्यता आहे. आणि गाडी ही वीस पंचवीस तीस तुमच्या कंट्रोलमध्येच चालवा, भले तुम्ही किती मोठे रायडर असाल, अशा रस्त्याला चुकूनही रिस्क घ्यायची नाही. आणि मोस्टली तर जेव्हा डबल सीट असेल, मागच्याचं टक्कुरं फुटलंच म्हणून समजा. काय करायचं आहे रायडिंग करून आपल्याला? मस्त निवांत एन्जॉय करा ना, संपूर्ण असं माहोल झालेला आहे सुंदर. चला कचऱ्याची गाडी जाऊ दे, पुढे बोलूया. तर आता मी चाललो आहे कांदिवलीमधल्या चारकोपमधील सर्व्हिस सेंटरमध्ये सुझुकीच्या. तर तिकडे आपण डायरेक्ट बोलणं केलं आहे आपल्या सर्व्हिस मेकॅनिकने, बाबूबाईने. तर आता जो हा E C M software problem येतो आहे ना, तर तो आपल्याला सॉल्व करायचा आहे, कारण गाडी आपोआप चालते म्हणजे स्लो आर पी एममध्ये. ते मी तुम्हाला दाखवतो आता काय जो इश्यू आहे तो. आणि याच्यात कसं माहिती आहे काय, देसी जुगाड वगैरे मला काय करायचं नाही, कारण आपल्या लॉंग राईड असतात, कधी देसी जुगाड कुठे जाऊन फसला बिसला काय झालं तर ती रिस्क नाही घ्यायची आहे. त्यामुळे प्रॉपर जे काम होतं ना ते तो माझा जो सर्व्हिस मेकॅनिक आहे तो जेन्युअन सांगतो. जो काम मेरे पास होगा वो मैं कर सकता हूँ हंड्रेड परसेंट, लेकिन जो मेरे पास नहीं होता उसका भी मैं उपाय आपको बता दूंगा, कहाँ से करवाना है, क्या करवाना है. तर त्याच्यामुळे मी त्यालाच प्रिफर करतो. कुठेही मी अटकलो तर माझा पहिला फोन त्याला असतो. त्याच्यामुळे सर्व्हिस मेकॅनिक तुमच्या एरियातला कोण पण असेल ना, तो एकच निवडा आणि त्याच्याशी व्यवस्थित अशी मैत्री करून घ्या. आणि पन्नास शंभर रुपयासाठी झिकझिक करू नका, तो खुश असेल तर आपल्या गाडीचं काम चांगलं होतं. आता मी तुम्हाला स्लोमध्ये दाखवतो. आता मी ब्रेक मारून गाडी स्लो करतो, पण एकदम ब्रेक मारून थांबवत नाही. आता बघा गाडी दहाच्या स्पीडला आहे, थ्रॉटल देणारच नाही मी, ती आपोआप किती चालते ते बघा. हे बघा, ही अशी आहे ना, जातच राहते जातच राहते जातच राहते, ती अशी थांबत नाही लवकर. आणि इंजिन खूप फास्ट आहे, तर हा प्रॉब्लेम सॉल्व करायचा आहे, कारण इंजिन फास्ट असल्या कारणाने पेट्रोलसुद्धा खाते. आणि हा जो प्रॉब्लेम येतोय ना, तो आपण गाडीमध्ये जुगाड केला आहे. आपल्या एक दोन सबस्क्रायबरने जेव्हा दापोलीची राईड केली त्याच्यामध्ये हा पॉईंट सांगितला, तर हा मी एक्सप्लेन नाही करू शकत होतो तेव्हा. मी सर्व्हिसिंग केली त्याच्यामध्ये सांगितलं होतं की ह्याच्यासाठी काय केलं आहे, पण तो जुगाड दाखवू नाही शकत. आणि आता पण मी ज्या सर्व्हिस सेंटरला जातोय ना, तिकडे कोणाला भेटतोय काय करतोय हे मी काहीच नाही सांगणार आहे.
पण हे मी करतोय आणि हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट होणार आहे. आणि हा प्रॉब्लेम येतोय बी एस सिक्स गाड्यांमध्ये असतं computerise system E C M, बऱ्याच जणांना माहितीसुद्धा आहे. आणि जर नसेल माहिती, ज्यांनी गाड्या नवीन घेतल्या असतील त्यांना सांगतो की जो डोंगरी भाग आहे ना, डोंगरी तुम्ही ऐकलं असेल, डोंगरी के सैत काय डोंगरी के सुलतान एक गाणं आहे, डोंगरी के सुलतान. तर त्या डोंगरी भागामध्ये आता हल्ली बर्गमॅनमध्येच बी एस सिक्स गाड्यांमध्ये ई सी एम चोरी झालेत. आणि या ई सी एम इतकं महाग आहे ना, कारण संपूर्ण गाडीचं जे हृदय आहे ते ई सी एम बोलू शकता, कारण तिथून कमांड येते गाडीला, तिथून कमांड जाते गाडीला. जी गाडीची जी स्टेपर मोटरसुद्धा आहे ना, ती ई सी एमच्या थ्रू चालते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी इंटरकनेक्टेड आहेत. आपल्या ज्या पहिल्याच्या गाड्या होत्या त्या सगळ्या कार्बोरेटरवर डिपेंड होत्या, पण आता या ई सी एममुळे बरेच इश्यू तुम्हाला येऊ शकतात जर ते प्रॉपर मेंटेनन्स नसेल तर. मला फक्त हा इश्यू येतोय की ह्याचं Engine Fast आहे. आणखी पण काही बरेच इश्यू असतील, जर तुम्हाला माहिती असतील तर कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, सबस्क्रायबर राईडच्या आधी ना मला अजून एक काम करून घ्यायचं आहे, कारण राईडला कशी आपली गाडी एकदम मक्खन पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला त्या राईडचा फील नाही. तर आपल्या फॉगचं सुद्धा काम करायचं आहे, फॉगचा कॉन्सेप्ट बदलायचा आहे मला, कारण गाडी आहे ना थोडी पुढून वॉबल होते, कारण पन्नास हजार किलोमीटरमध्ये बऱ्याच खाच खळग्यातून गेलेली आहे ही, त्यामुळे फॉग आऊट झाला आहे तिचा, फॉग नाही सॉरी कॉन्सेप्ट आऊट झाला आहे. तो सेटिंग केला होता परंतु काही मजा येत नाही, तर फॉगसुद्धा आपल्याला सेट करायचा आहे आणि कॉन्सेप्टसुद्धा चेंज करायचं आहे. तर ते एक मेजर काम मला या बर्गमॅनमध्ये करून घ्यायचं आहे. आणि बरीच मंडळी म्हणतील की आम्हाला कधी करावं लागेल, जेव्हा तुम्ही असे ॲडव्हेंचर राईड वगैरे करता या स्कूटरला घेऊन ठाकाठाक टाकाटाक जेव्हा चालवता तेव्हा हा इश्यू तुम्हाला पुढे जाऊन येऊ शकतो तीस पस्तीस हजार किलोमीटर नंतर, सुरुवातीला चालेल. आणि सेटिंग करून पण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, परंतु मी दोन तीन वेळा सेट करून झालं आहे, परंतु त्याच्यानंतर आता ती मनाला सॅटिस्फॅक्शन नाही वाटत. पुढचा टायर असा डगडग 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 कधी कधी होतो. आणि या राईडसाठी आणि या सबस्क्रायबर राईडसाठी मी मागचा टायरसुद्धा चेंज केला आहे, कारण दहा बारा हजार किलोमीटर आपण त्या टायरवर सहा ते आठ महिन्यात चालवलं आहे, तर त्यामुळे मिशेलिनचा होता आणि तो अंडर वॉरंटी चेंज होतो आहे, त्यातले फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट पैसे आपल्याला परत मिळतील.
तर मंडळी, फक्त अर्ध्या तासामध्ये जे रुस्तमचं Engine Fast झालं होतं ना, ती ती O B D digital machine लावून ते कंट्रोलमध्ये केलं आहे आणि आता मी तुम्हाला दाखवतो. तर आता डिस्प्ले ऑन केल्यानंतर हे निघून गेलं. इथे जो मार्क येत होता इंजिनचा तो निघून गेलाय. आता मी गाडी चालू करतो आणि गाडी इतकी स्मूथ झाली ना इंजिन, म्हणजे जे गाडीचं व्हायब्रेशन होतं, गाडी जी फास्ट होती ना ती आता स्लो झाली. तर गाडी एकदम सुरुवातीला फास्ट होऊन जायची. सुरुवातीला दहाच्या स्पीडला अशी पळायला लागायची ना, जर डबल स्टँडवर टाकलं तर टायर इतका फटाफट तिचा फिरायचा. तर हा ई सी एमचा सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम होता. तर जो ई सी एमचा सॉफ्टवेअर आहे तो आपण अपडेट केलेला आहे. तर आता तर सांगितलं हा प्रॉब्लेम येणार नाही. तर let's see, आता चालू आहे आणि याचा रिव्ह्यू कसा आहे तो मी सांगेन तुम्हाला नंतर. आणि दुसरं म्हणजे हे सगळं शक्य झालं माझ्या मेकॅनिक बाबूभाईमुळे. तर thank you so much Babubhai, आप ये व्हिडिओ देखते रहेंगे तो. तर आपलं काम झालेलं आहे. आणि दुसरं म्हणजे आता कॉन्सेप्ट चेंज करायचं आहे आपल्याला, तर बघूया तर तो कधी. आणि सबस्क्रायबर राईडला नक्की या आणि त्या राईडचीच ही सगळी तयारी माझी चालू आहे.